नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरात दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत गेली तीन ते चार वर्ष I E C जनजागृती काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांनी आता आपल्या नोकरीच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाकडे धाव घेतली आहे. नवीन टेंडरनुसार मास्टर ऑफ सोशल वर्क पदवीधर उमेदवारांनाच कामावर घेतलं जाणार असल्याचं कळाल्यानंतर सध्या कार्यरत कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. याच पार्श्वभूमीवर कंत्राटी कामगारांनी महापालिकेसमोर राडा घातला. दरम्यान मनसेच्या कामगार सेनेने आयुक्तांकडे कंत्राटी कामगारांच्या नोकरी सुरक्षेसंदर्भात निवेदन दिलं आहे. पिंपरी चिंचवडमधील औद्योगिक क्षेत्रातील बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये दारू पिणं, गांजाचं सेवन करणं, चोरीचं साहित्य लपवणं, जुगार खेळणं, अनैतिक संबंध ठेवणं आणि लैंगिक शोषणासारख्या बेकायदा कृती सर्रास सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक रहिवाशांनी वारंवार दिलेल्या तक्रारीनंतर अखेर पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी या परिसरात कडक गस्तीचे आदेश दिले आहेत. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित कारवाईचे निर्देशही देण्यात आलेत. पिंपरी चिंचवडमधील नेहरू नगर परिसरात एका पुरुषाला अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत सहा लाखांची खंडणी मागण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अज्ञात आरोपीने वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून पीडित व्यक्तीला संपर्क साधत अश्लील फोटो पाठवले आहेत. ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देत सहा लाख रुपये द्या, अन्यथा तुमचे खाजगी फोटो समाज माध्यमांवर टाकू असा इशारा दिला आहे. याबाबत पोलिसांनी तपास सुरू केलाय. पिंपरी चिंचवड शहरात पावसाळ्यापूर्वी महापालिकेने धोकादायक इमारतींची यादी जाहीर करत अठ्ठ्याऐंशी इमारतींच्या मालकांना नोटीस बजावल्या आहेत. त्यामध्ये चौऱ्याहत्तर इमारती धोकादायक तर उर्वरित चौदा अति धोकादायक म्हणून वर्गीकृत करण्यात आल्या आहे. नोटिसा बजावल्या असून सुद्धा अनेक ठिकाणी नागरिक अद्यापही अशा धोकादायक इमारतींमध्ये राहत आहे. या इमारतींमध्ये बहुतांश रुग्णालये, शाळा, दुकानं आणि निवासी संकुलं असल्याचा समावेश आहे. बीआरटीसाठी शहरातील अनेक रस्त्यांवर मोठा भूभाग राखीव ठेवण्यात आलाय. मात्र त्या प्रमाणात बस चालवल्या जात नसल्यामुळे हा जागेचा वापर अकारण ठरत आहे. बस सेवा अपुरी असून त्या जागेमुळे इतर मार्गांवर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होतीये. त्यामुळे बीआरटी सारखा अपयशी प्रकल्प बंद करावा अशी नागरिकांनी आता मागणी केली आहे. पिंपळे सौदागर येथील राजमाता जिजाऊ उद्यान येथे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने महाराष्ट्रातील एकमेव WasteToWonder world ThemePark साकारण्यासाठी येत आहे. जगातील सात आश्चर्य असणाऱ्या वास्तू आणि इतर ऐतिहासिक वास्तू या स्मारकाच्या स्वरूपात तेथे साकारण्यात येणार आहे.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन विभाग आणि विद्युत विभागाच्या वतीने राष्ट्रीय विद्युत सुरक्षा सप्ताह निमित्त विद्युत सुरक्षा आणि लिफ्ट सुरक्षा या विषयावर आयोजित एक दिवसीय विशेष प्रशिक्षण कार्यशाळा उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत विजेच्या अपघातांची कारणं, वैयक्तिक सुरक्षा, साधनांचा वापर, आपत्कालीन परिस्थिती योग्य प्रतिसाद यावर सखोल मार्गदर्शन कार्यशाळेत करण्यात आलं. पिंपरी चिंचवड महापालिकेने मालमत्ता कराच्या कक्षेत अधिकाधिक मिळकती आणण्यासाठी ड्रोनद्वारे सर्वेक्षण हाती घेतलंय. स्थापत्य कन्सल्टंट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी एजन्सीकडून हे काम करण्यात येणार आहे. तर सत्याहत्तर कोटी रुपयांचा मालमत्ता सर्वेक्षणावर खर्च होणार आहे. विशेष म्हणजे या खर्चाला आयुक्त आणि प्रशासक शेखर सिंह यांनी स्थायी समितीची मंजुरीही दिली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri चिंचवड न्यूज.